महाराष्ट्र विधानसभा नियम क्रमांक 293 अन्वये जो प्रस्ताव विरोधी पक्षाने सादर केला आहे, अध्यक्ष महोदय, त्या प्रस्तावाला सर्वप्रथम मी विरोध करतो. आणि हा प्रस्ताव असा आहे की अध्यक्ष महोदय, आपण जर लक्षात घेतलं तर एखाद्या गोष्टीकडे नकारात्मकतेने बघणारा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाची सुरुवात म्हणजे काय, तर हा प्रस्ताव आहे. मग शिक्षण असेल, आरोग्य, कोणताही विभाग असा नाही या प्रस्तावामध्ये ज्याच्यामध्ये नकारात्मकतेने भर देऊन हा प्रस्ताव मांडला गेला आहे. अध्यक्ष महोदय, जर आजच्या या महायुतीच्या सरकारचं वर्णन करायचं असेल तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामधलं सरकार म्हणजे काय, तर कार्यक्षम, कार्यतत्पर, संवेदनशील, गतिमान आणि दूरदृष्टीने विकासाचं स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरवणारं हे सरकार आहे अध्यक्ष महोदय. आणि जर आपण बघितलं तर या प्रस्तावामध्ये काय आहे, तर विदर्भापासून मराठवाड्याचा अनुशेष भरला गेला की नाही, मुंबईतल्या रस्त्याचं कामं पूर्ण झाली की नाहीत, वन्य प्राण्यांवर झालेल्या हल्ल्यामध्ये वाढ झाली तर ती कोणी केली. म्हणजे अध्यक्ष महोदय, कधी कधी विचार करावा असा वाटतो. सन्माननीय सदस्य श्री नानाभाऊ पाटील आता इथे नाही आहेत, त्यांनी म्हणता म्हणता काय म्हटलं की डबल इंजिनचं हे सरकार आहे. होय, आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्रामधील सरकार आणि महाराष्ट्रामधील सरकार डबल इंजिनमध्ये काय करू शकते याची उदाहरणं मी आपल्या समोर ठेवणार आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये काय म्हटलंय, सुरुवातीला जर बघितलं मुंबईच्या बाबतीत किंबहुना महाराष्ट्राच्या बाबतीत तर MMRDAचे विशेषतः मुंबई व मुंबई उपनगरातील अनेक विकास प्रकल्प रखडलेले असणे असं प्रस्तावामध्ये म्हटलंय. अध्यक्ष महोदय, किती खोट्यापणाने हा प्रस्ताव मांडलाय. आपण जर विचार केला तर MMRDAच्या माध्यमातून काय प्रकल्प राबविले गेले. अध्यक्ष महोदय, 30 जून 2022 ला हे सरकार अस्तित्वामध्ये आलं आणि 30 जून पासून ते 2023 पर्यंतच्या या डिसेंबरच्या महिन्यामध्ये जर आपण लक्ष दिलं तर सगळ्यात महत्वाचा मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, ज्याला स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजींचं नाव दिलंय, त्याचं उद्घाटन या 25 डिसेंबरला होत आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प साधारणपणाने 17,843 कोटीचा आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर 2.2 बिलियन डॉलर्सचा हा प्रकल्प आहे, 21 किलोमीटरचा हा पूल आहे. आणि अध्यक्ष महोदय, याला उशीर का झाला, तर 2019च्या नोव्हेंबरमध्ये आलेलं सरकार 2022च्या जून महिन्यापर्यंत कोरोनाच्या कालावधीमध्ये कोरोनाची कारणं देत असताना या मुंबई ट्रान्स हार्बर लिंक सारख्या महत्वाच्या प्रकल्पाचं काम रखडवून ठेवलं होतं आणि त्याच्यामुळे या सरकारचं मी आज अभिनंदन करतो की 25 तारखेला स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजींच्या जन्मजयंतीच्या निमित्ताने याचं उद्घाटन होत आहे. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचं या मुंबई शहरामध्ये काय आहे? या मुंबई शहराला खऱ्या अर्थाने जर वैभव कोणी प्राप्त करून दिलं असेल तर ते आपल्या मराठमोळ्या अशा गिरणी कामगारांनी करून दिलं. आणि अध्यक्ष महोदय, हा महाराष्ट्र या संपूर्ण गिरणी कामगारांनी दिलेलं आपलं योगदान, त्यांनी घेतलेली मेहनत, परिश्रम, त्यांनी गाळलेला घाम या मुंबईच्या गिरण्यांमध्ये जेव्हा धूर निघत होता तेव्हा त्या धुराच्या मागचं कारण मेहनत करणारा तो आपला गिरणी कामगार होता. अध्यक्ष महोदय, MMRDA आणि म्हाडाच्या माध्यमातून काय केलं गेल्या 1.5 वर्षामध्ये गिरणी कामगारांच्या घराच्या बाबत मागच्या सरकारने इतकी उदासीनता दाखवली अध्यक्ष महोदय की मागच्या वेळच्या मुख्यमंत्र्यांच्या घराच्या समोर 20 फुटावर म्हाडाचं ऑफिस आहे अध्यक्ष महोदय. पण गेल्या 2.5-2.75 वर्षामध्ये एकही दिवस या गिरणी कामगाराला घर देण्यासाठी ना मुख्यमंत्री ना वरळी विभागातून निवडून आलेले त्यांचे चिरंजीव या गिरणी कामगाराच्या प्रश्नावर त्यांना घर देण्यासाठी म्हाडाच्या कार्यालयात कधीच गेले नाहीत. सरकार बदललं आणि सन्माननीय शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय देवेंद्रजींनी मुंबईच्या अधिवेशनामध्ये घोषणा केली, समिती बनवली आणि गेल्या 6 महिन्यामध्ये जी घरं 2020 ला या मागच्या सरकारने लॉटरी केली होती त्या 2020 ते 2022च्या जून महिन्यापर्यंत 4000 घरांपैकी एकही घर दिलं नाही अध्यक्ष महोदय. आणि मी ही सांगतोय, ही वस्तुस्थिती आहे. फक्त 26 घरांचा ताबा कागदावर तयार केला, पण गेल्या 6 महिन्यामध्ये या सरकारच्या नेतृत्वामध्ये आम्ही जवळजवळ 1500 गिरणी कामगारांना घरांच्या चाव्या देऊन बॉम्बे डाईंग आणि श्रीनिवास मिलच्या कामगारांना खऱ्या अर्थाने घरं दिली. अध्यक्ष महोदय, सरासरी त्या गिरणी कामगाराचं वय 80 ते 90 आहे आणि गिरणी कामगारांच्या हातामध्ये जेव्हा ती चावी मिळते ना अध्यक्ष महोदय, तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं पाहिजे, अक्षरशः त्यांच्या डोळ्यामधून अश्रू येतात. एका बाजूला मराठी माणूस मराठी माणूस म्हणून सांगायचं, पण त्या मराठी माणसाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये या महाराष्ट्रामध्ये जर कोणी खऱ्या अर्थाने काम केलं असेल तर ते या महायुतीच्या सरकारने सन्माननीय एकनाथरावजींच्या नेतृत्वामध्ये केलं. अध्यक्ष महोदय, MMRDAचा उल्लेख मी याच्यासाठी केला की कोन पनवेलला 2016 मध्ये लॉटरी झाली. गिरणी कामगारांनी 2017 मध्ये पैसे भरायला सुरुवात केली. 17 झालं, 18 झालं, 19 झालं. ताबा देण्याच्या वेळेला सरकार बदललं आणि कोन पनवेलला असलेली जवळजवळ 2417 घरं या गिरणी कामगारांसाठी राखीव होती, लॉटरी झाली होती, ती घरं मागच्या सरकारने कोरोनाच्या कालावधीमध्ये कोरोनाग्रस्तांना दिली. आपण समजू शकतो अध्यक्ष महोदय, ती घरं द्यायला पाहिजे होती. 2020 ते 2022 कोरोना गेल्यानंतर सुद्धा मागच्या सरकारने एकही घर कोण पनवेलचं आमच्या या गोरगरीब असलेल्या गिरणी कामगाराला दिलं नाही. आणि गेल्या 6 महिन्यामध्ये या सरकारने कोण पनवेलची 2417च्या घरांची दुरुस्ती जवळजवळ पूर्ण केली. पुढच्या महिन्यामध्ये आपण ही 2417 घरांपैकी ज्या गिरणी कामगारांनी घरं बनवली, घरं पैसे भरले, त्या गिरणी कामगाराला जवळजवळ 800 गिरणी कामगारांना आपण घर देतोय. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या मुंबई शहरामधला झोपडपट्टीचा आहे. अध्यक्ष महोदय, याच्यात म्हटलंय या प्रस्तावामध्ये की मुंबईतील झोपडपट्ट्यांना स्लम घोषित न केल्यामुळे पुनर्विकासात निर्माण झालेला अडथळा. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला काही आकडेवारी आपल्या पटलावर मांडतो की मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना गेल्या 6 महिन्यामध्ये इतक्या जोरदारपणाने कार्यान्वित करण्यात आली की गतिमानतेने निर्णय घेतला. पश्चिम उपनगरामध्ये 85 योजना सुरू आहेत. बिल्डरने भाडं थकवलं होतं, 660 कोटी 12 लाख रुपये भाडं देणं होतं त्या गोरगरीब माणसाला जो आपलं आयुष्य त्या झोपडीमध्ये काढतो. अध्यक्ष महोदय, सरकारने 151 कोटी 24 लाख 43,687 रुपये भाडं बिल्डर करून वसूल केलं आणि आपल्या या गोरगरीब माणसाला ते द्यायला लावलं. अध्यक्ष महोदय, 150 बिल्डरांना नोटीस काढण्याचं धाडस हे याच सरकारने दाखवलं. 150 योजना आहेत अध्यक्ष महोदय मुंबईमध्ये सुरू. 948 कोटी रुपये भाडं त्या झोपडीमध्ये राहणाऱ्या सामान्य माणसाला द्यायचं आहे. 207 कोटी रुपये भाडं या सरकारने त्या बिल्डरकडनं वसूल करून ते आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला दिलं. 740 कोटी रुपये भाडं गतिमानतेने घेण्याचं काम सुरू आहे. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, प्रदूषणाच्या बाबतीत प्रत्येक सदस्याने आपलं मत मांडलं. या मुंबई शहरामध्ये प्रदूषण वाढण्याचं कारण होतं कारण का अनेक इमारतींचं काम सुरू आहे आणि या मुंबईमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे प्लांट मागच्या सरकारमध्ये दिले गेले, आपण ते सगळे प्लांट बंद करत आणले. एक शेवटचा प्रकल्प जो आहे तो बोरिवली इथे आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती करतो, आपल्या माध्यमातून सरकारने बोरिवली येथे देवीदास लेन येथे असलेला तो प्रकल्प जोरदारपणाने त्याला नागरिकांनी विरोध केलाय, तो प्रकल्प येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणाने बंद करावा अशी मागणी मी करतो आणि या प्रस्तावाला विरोध करतो. आणि हा महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम करण्याचं काम, गतिमानतेने करण्याचं काम शिंदे, फडणवीस आणि अजितदादांच्या सरकारमध्ये होईल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपण बोलायला संधी दिल्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.